असं म्हणतात की मर्दाने गावा मर्दाचा पोवाडा, पण आम्ही इथे असं म्हणणार आहोत की शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी मिळून गावा शाळेचा पोवाडा. मला चैतन्य ढोलकीची साथ देणार आहे. श्लोक, विराज, प्रियांका, शरयू या कोरस देणार आहेत. पोवाडा एकोणीसशे नव्याण्णव सालीच लिहिला मी आणि तो तसाच आहे, सादर आहे. सरस्वती सेकंडरी आमची, हा, सरस्वती सेकंडरी आमची, ज्ञानवंतांची, क्रीडा प्रेमींची, चित्रकारांची, बुद्धिवंतांना घडवणार, गुणवंतांचे दिव्य भांडार, गुणवंतांचे दिव्य भांडार, प्रज्ञावान घेती ते अवतार जी, प्रज्ञावान घेती ते अवतार जी, यशाची अजरामर महती, हा, यशाची अजरामर महती आजही नांदती महाराष्ट्रावरती. विद्यार्थी ठाण्याचा राहणार, साठा बघा ज्ञानाचा करणार, ज्ञानार्जनार्थ जिने जगणार, विद्यार्थी गुणी अनेक हुशार जी, विद्यार्थी गुणी अनेक हुशार जी.
अरे बोला ना यार, सगळे बोला ना.
एकोणीसशे सहासष्टाला एकोणीसशे सहासष्टाला नऊ जूनाला शाळेचा जन्म बघा झाला.
आकृती बोल ना.
सरस्वती सेकंडरी स्कूल ठेवले नावाला. वंदन आहे कर्वे सरांना, प्रणाम आहे विश्वस्त मंडळाला, कर्वे बाईंच्या हो कार्याला, तसेच पालकांच्या सहकार्याला होजी, तसेच पालकांच्या सहकार्याला होजी. एकोणीसशे एकोणसत्तरात एकोणीसशे एकोणसत्तरात आनंद शाळेत कुशल कल्पक मुख्याध्यापक सर टिळक जाहले दाखल शाळेत, जाहले दाखल शाळेत, चैतन्य विद्यार्थी वर्गात वाहून घेतलं शाळेच्या कामात, यशो कमान सतत उंचावत, आलेख पहा भिडला गगनाला होजी, आलेख पहा भिडला गगनाला होजी. एकोणीसशे त्र्याहत्तर साली एकोणीसशे.
त्र्याहत्तर साली कमाल बघा झाली. नाव झळकल बोर्डाला, श्रीधर बाम तेहतीसावा आला. अभिमान आहे आम्हाला, सतत हा वारसा चालू झाला. भूषण होईल दरसाली शाळेला, हर्षवर्धनानं कळस चढविला होजी.
जी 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 जी.
अशी ही परंपरा चालू, अशी ही परंपरा चालू ठेवणं कर्तव्य आम्ही मानू. देशसेवेर्थ जीवन वाहू, गुरुजनांचं स्मरण ठेवू, शाळा माऊलीचं गुण गाऊ होजी, शाळा माऊलीचं गुण गाऊ होजी. ही जननी असे ज्ञानियांची, हा आ, ही जननी असे ज्ञानियांची, वैद्य अभियंत्यांची, कुशल प्रशासकांची, देशसेवकांची, भावी खेळाडूंची, चित्रकारांची, आम्हाला प्राणाहून ती प्यार. पाईक आम्ही अद्वितीय ठरणार, परंपरा जिची असे आभार. शाहीर आम्ही असे गात राहणार जी, शाहीर आम्ही असे गात राहणार जी, शाहीर आम्ही असे गात राहणार जी. धन्यवाद.